वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
सुस्वागतम, सुस्वागतम, शुभस्वागतम. कोकणचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, बहादूर शेख नाका, चिपळूण सर्व गणेश भक्तांचं सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळानं आजपर्यंत ऐतिहासिक, पौराणिक, सामाजिक देखावे आपणासमोर सादर केले आहेत. याही वर्षी आम्ही सामाजिक देखाव्याची परंपरा कायम राखत सादर करीत आहोत सामाजिक देखावा स्त्री भ्रूण हत्या.
अरे असं बघतोस काय घुम्यासारखं तिच्याकडं? चांगलं बदडून काढ तिला. हा, त्याच्याशिवाय ऐकायचं नाही. चांगलं दणक द दणक.
अहो अहो अहो, मला असं मारू नका हो. अहो पोटात बाळ आहे ना हो माझ्या. अहो आपल्याच तुमच्याच घराण्याचा अंश आहे ना हो.
वय, पण त्यो वंशाचा दिवा मुलगाच हाय का नाही ह्याची खात्री कराय ना ग. हा,
अहो मारू नका मला, ऐका ना हो माझं.
काय गं ऐकत्यास ना हो? गप गप गुमान म्हणतोय आम्ही त्या दवाखान्यात चालायचं. हा?
असं करू नका.
मी सांगतोय ते समजलं का नाही?
आई, आई, अहो मारताय कशा पायी? माझ्या बाळाला जगू द्या हो, नका मारू हो माझ्या बाळाला.
अगं पोरगा असला तर जगलच की, लाडा कोडात वाढवणार त्याला. काय रे?
अहो, असं करू नका हो. आणि पोरगी असली तर नका असं करू, मारू नका हो त्याला. देवा आता तूच रक्षण कर.
बघ हे.
आई, आई ग.
अरे तू तिचं काय बी ऐकू नकस. चांगलं दोन रपाट घालून दवाखान्यात घेऊन चल. हाण तिला.
अहो, नका हो. अहो, पाया पडते हो मी तुझ्या.
या मोठी शानपणा आम्हाला शिकवायला.
अहो, असं करू नका हो, मारू नका हो मला. अगं, आई, आई ग. अहो.
डॉक्टर, ओ डॉक्टर, ऐका की सोनोग्राफी करायची होती.
हा?
म्हणजे तपासणी करायची होती.
डॉक्टर, तपासणी करायची हाय.
पोरगा आहे का पोरगी आहे तिचं जरा.
अहो, कोण तुम्ही? अपॉइंटमेंट घेतल्या का?
घेतली की, अपॉइंटमेंट घेतली. हा.
मग हे बघा, आमच्या इथं गर्भलिंग निदान चाचणी करत नाही, तो कायद्याने गुन्हा आहे.
बरं डॉक्टर, जरा बाहेर या, जरा बाहेर या इकडं. हे बघा, तुम्ही आता बाकी काही चर्चा करू नका. फक्त तुमचा आकडा किती आहे तेवढा सांगा, लगेच तुमच्या हातात बंडल देतो पैशाचं.
असं म्हणताय? <laughs> चालेल चालेल चालेल. एक काम करा तुम्ही, तुम्ही बाहेरच थांबा, फक्त पेशंटला आत पाठवा, बाकी सगळे बाहेर थांबा. कळतं का तुम्हाला? हे कोण आहेत तुमच्या बरोबर?
आहेत आहेत, आपलीच आहेत माणसं. ए चला रे बाहेर चला.
अरे परत ये.
होय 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 होय. बरं डॉक्टर, एक विषय जरा सांगायचा राहिला. पोरगा असला तरच <laughs> चांगला आहे, आणि पोरगी असली तर मग टाका पाडून.
<laughs> ते काय तुम्ही सांगायची गरज नाही हो, कळतंय आम्हाला. जावा जावा बाहेर जावा, पेशंटला पाठवा लवकर.
होय होय होय. ए ए जात नाही काय म्हणत्या, जात मुकट्या.
हा या या. हे पहा बाई, शांतपणे टेबलवर झोपा. Nurse.
Yes doctor. Doctor, doctor मला वाचवा हो. मला सांगा, मला मुलगा आहे का मुलगी?
बोलू नका, शांत राहा.
अहो डॉक्टर, असं काय करताय सांगा ना. अहो सांगा की, तुम्ही बोलत का नाही?
हे बा, बाहेर तुमचे नातेवाईक आहेत, त्यांच्या म्हणण्यानुसारच सगळं काय होईल. नर्स.
नाही नाही, अहो डॉक्टर असं करू नका हो. डॉक्टर दया करा माझ्यावर, बाळाला आईपासून तोडू नका हो. ऐका डॉक्टर माझं ऐका.
हे बघा, काळजी करू नका, तुम्ही शांत राहा म्हणून सांगितलं ना तुम्हाला.
हो डॉक्टर, तुम्ही देव आहात हो. तुमच्या हातात दोन दोन जीव आहेत, दोन दोन जीव वाचवणं हाय तुमच्या हातात डॉक्टर. अहो मी हात जोडते तुमच्या समोर, नका असं करू डॉक्टर, नका असं करू, वाचवा माझ्या बाळाला. डॉक्टर, इंजेक्शन तयार करायचं का?
हे कसला आवाज येतोय? कोण आहे, कोण आहे?
आम्ही पोलीस, मुद्दामच आलोय, वर्दी मिळाल्या मिळाल्या लगोलग.
या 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 साहेब, या या. काही चहा पाणी वगैरे घेणार का?
चहा प्यायला आलो नाही आम्ही इथं. काय चाललंय, काय चाललंय काय इथं?
बसा आधी, बसा. ते म्हणजे आमचं हे
काय ते कळतंय आम्हाला. कसली ट्रीटमेंट चालली आहे आत?
नेहमीचं रुटीन चेकअप. हो.
रुटीन कसलं? कसला रुटीन? गर्भपात चाललाय ना?
नाही म्हणजे या लोकांचं म्हणणं की मी त्यांना अहो, तेच समजावून सांगत होतो मी.
काय समजावून सांगत होता? काय समजावून सांगायचं ते आता चौकीवर साहेबासनी सांगा, मग तेच तुम्हाला चांगलं समजावतील काय आहे ते. चला चला, काय बोल नका.
ऐका.
आणि तुम्ही हं? सासू सासरा नवरा, अरे माणसा हायसा का राक्षस? चला पोलीस ठाण्यावर समधीच.
अहो साहेब, आमचं ऐकून तर घ्या. नाही, मी काय म्हणतो,
अरे पुरीला गर्भातच मारण्याचं पाप कुठं फिडचिला? हं? चला चला समधी, चला, एक शब्द बोलू नका. ओ नर्स, त्या बाईची काळजी घ्या.
होय.
मंडळी, ही झाली फक्त एक घटना. अशा कित्येक घटना घडतात. वेळेवर कुणी वर्दी दिली तर गोष्ट पोलिसांपर्यंत जाते. वंशाचा दिवा, म्हातारपणाची काठी म्हणून मुलगाच हवा, हा हव्यास कशासाठी? आज प्रत्येक क्षेत्रात मुलीसुद्धा अग्रेसर आहेत. देशाचं भविष्य उज्ज्वल घडवतायत. कर्तृत्ववान महिलांचं कार्य देशालाही अभिमानास्पद आहे. मुलीला फुलू द्या, तिचं व्यक्तिमत्व घडू द्या, तिला प्रगतीचे पंख द्या, विशाल आकाशात उंच भरारी मारू द्या. त्यासाठी आधी तिला या जगात येऊ द्या, हे सुंदर जग पाहू द्या, ते आणखी सुंदर बनवू द्या. मुलगी सासर माहेर दोन्ही घरांना सुख समृद्धी वैभवाचं तोरण बांधते, दोन्ही कुळांचा उद्धार करते. मुलीच्या जन्माचं स्वागत करा, स्त्री भ्रूण हत्या करू नका, गर्भातच मुलीचे पंख कापू नका, तुमच्याच भविष्यातल्या सुखाला, आधाराला, मायेला पारखं होऊ नका. धन्यवाद.
मुलगी वाचवा, देश वाचवा. मुलगी वाचवा, देश वाचवा.